आम्ही पाच मित्र कॉलेजच्या सहलीसाठी एका दूरच्या गावातून परत येत होतो. रात्रीचे साधारण अडीच वाजले असतील. एका जुन्या ब्रिटिशकालीन पुलावरून जात होती. तो पूल खूपच जुना होता आणि दोन्ही बाजूनी गर्द झाडी. रस्त्यावर एकही दिवा नव्हता. फक्त आमच्या गाडीचे हेडलाईट्सच काय तो आधार. अरे यार, किती अंधार आहे इथे, विशाल अचानक घाबरत म्हणाला. मी गाडी चालवत होतो, पण मलाही एक विचित्र शांतता जाणवत होती. गाडी पुलावरून जात असताना अचानक थोडी डगमगली, जसा काहीतरी धक्का लागला असेल. शुभम मागून ओरडला, काय झाला? काहीतरी अडकले वाटते गाडीला. मी गोंधळलेलो. आरशात पाहिला, काहीच दिसला नाही. पूल ओलांडून आम्ही पुढे गेलो आणि थोड्याच वेळात सगळ्यांना एक अजीबसा वास येऊ लागला, जसा काहीतरी सडलेला, कुजलेला, जुनाट. आम्ही पटकन खिडक्या बंद केल्या. गाडी थांबव. अचानक रोहितने किंचाळतच सांगितलं, माझा हात, माझा हात कुणीतरी पकडलाय. सगळे जागच्या जागी थरथरलो. रोहित मागच्या सीटवर बसला होता. चेहरा पांढरा आपटक, डोळ्यात पाणी. काय बोलतोयस? कोण पकडणार? मी जवळजवळ ओरडलो. खरंच सांगतोय, थंडगार बर्फासारखा हात होता, जणू कोणीतरी मला गाडीतून खेचून बाहेर ओढतोय. रोहितचा आवाज थरथरत होता. आम्ही सगळेच सुन्न. आम्ही म्हणालो, शक्यतो भास झाला असेल. पण नंतर गाडीच्या छतावर एक विचित्र आवाज, जणू कोणीतरी मोठ्या नखांनी ओरखडत होता. आवाज जसा जसा वाढत गेला, मी गाडीचा वेग वाढवतच गेलो. आरशात बघू नको, विशाल ओरडला. आणि मग पुढच्या काचेवर एक मोठा थेंब पडला. पाऊस आहे का? शुभम म्हणाला. नाही रे, तो तो लाल आहे. आम्ही एकाच वेळी किंचाळलो, थांबवू नकोस गाडी. विशाल जवळजवळ रडतच बोलला. मी वेगाने गाडी पुढे नेली. अचानक समोर देवीचे एक छोटं मंदिर दिसलं. मी न थांबता गाडी तिथेच थांबवली. आम्ही एकच धाव घेत गाडीतून बाहेर पडलो. खरवडण्याचा आवाज थांबला होता. गाडीच्या छताकडे पाहिलं आणि घाबरलो. मोठे मोठे ओरखडे, जणू कोणीतरी तीक्ष्ण नखांनी गाडी ओरबाडली होती. आणि हो, ते लाल थेंब अजून तिथे होते, रक्तासारखे. मंदिरात एक वृद्ध पुजारी होते. आम्ही घाबरत त्यांना सगळं सांगितलं. ते फक्त हसले आणि म्हणाले, तो जुना पूल भूताटकी आहे. तिथे पूर्वी एक भयानक अपघात झाला होता. आजही तिथून जाताना लोकांना विचित्र अनुभव येतो. भाग्यवान आहात की वाचलात. त्या रात्रीनंतर आम्ही कधीही त्या पुलावरून रात्रीच्या वेळी गेलो नाही. तो अदृश्य हात, ते ओरखडे, तो लाल थेंब अजूनही मनात घर करून आहेत.